सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नुकत्याच घडलेल्या बदलापूर येथे दोन चिमुकल्यांवर अमानुषपणे केलेले अत्याचार असेल, अजून काल घडलेला कोल्हापूरमधला प्रकार असेल, काल अंबरनाथ येथे चिमुकलीवर घडलेला जो प्रकार असेल, याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व मित्रपक्ष आम्ही आज इथे एकत्र झालेलो आहोत. पक्षापेक्षाही त्या पुढे जाऊन ही गोष्ट अशी आहे की ही मानवतेला कुठेतरी लाजीरवाणी आणणारी गोष्ट आहे, ही लाज आणणारी गोष्ट आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही मूक आंदोलन आज इथे पुकारलेलं आहे. आम्ही त्याच्यात सहभागी झालेलो आहे. कुठेतरी शासनाने याची दखल घेतली पाहिजे, कारण कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा मोठा प्रश्न पडतो. तर ह्या संदर्भामध्ये आपले चिमुकली, आपल्या आया बहिणी सुरक्षित राहाव्या याकरताच खऱ्या अर्थाने आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की बदलापूर येथे जी काही दोन चिमुकल्यांवर अत्याचार होऊन जी काय फार गंभीर अशी घडलेली घटना आणि या घटनेच्या निषेधार्थ खरं तर 24 तारखेला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवलं होतं की याविरुद्ध एक बंद पुकारून खूप मोठं एक आंदोलन उभारायचं. पण खरं तर हे आंदोलन किंवा महाराष्ट्र बंद होऊ नये यासाठी भाजप सरकारने या ठिकाणी खूप तत्परता दाखवली आणि आपल्या चेल्या चपाट्यांना हायकोर्टामध्ये पाठवून हे आंदोलन बेकायदेशीर आहे, हे बंद बेकायदेशीर आहे म्हणून ठरवण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे, आपण हे सर्वांनी बघितलेलं आहे. कारण खरं तर हायकोर्ट असो किंवा सुप्रीम कोर्ट असो, जर एवढी न्यायदेवता जर तत्पर असेल, एका एका दिवसामध्ये जर निर्णय देत असेल, तर मग या अशा गंभीर घटनांमध्ये न्यायदेवता का अशा पद्धतीने निर्णय घेत नाही? आणि म्हणूनच जनतेला या ठिकाणी अशा प्रकारे रस्त्यावर उतरावं लागत आहे आणि आंदोलन छेडावं लागत आहे. खरं तर या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहोत. मग आम्ही या ठिकाणी आमच्या नेत्यांनी जे काही ठरवलेलं आहे की जर हे महाराष्ट्र बंद बेकायदेशीर हायकोर्टाने जे काही ठरवलेलं आहे, तर हायकोर्टाचा किंवा न्यायदेवताचा एक आदर म्हणून आम्ही हे बंद मागे घेतलेला आहे आणि आज आम्ही काल्या फिते आणि काल्या झेंडे दाखवून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करत आहोत.
महाविकास आघाडीतर्फे हे सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत. ते बदलापूरची जी घटना घडलेली, अमानुष घटना म्हणता येईल त्याला. कोणालाही ह्या गोष्टीचं असं तात्पर्य नाही आहे की बाबा ह्याच्याबद्दल प्रोटेस्ट करावं किंवा ह्याला विरोध करावा, कारण सरकारच असं म्हणतंय, न्यायपालिकेनेच आम्हाला सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही करू शकत नाही म्हणून, प्रोटेस्ट करू शकत नाही म्हणून. परंतु ही जी लढाई आहे ही सर्वसामान्य लोकांची लढाई आहे, कारण लहान लहान मुलींवर ज्याप्रमाणे या अशा घटना, अपरिहार्य घटना घडत आहेत, तर तो खूप संवेदनशील विषय आहे. महाविकास आघाडीतर्फे ही सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत, तर ह्याला प्रोटेस्ट करण्यासाठी जमलेले आहेत की बाबा हा जो विषय जो आहे हा खूप गंभीर आहे. त्याच्यामध्ये सर्व पक्षांनी, मी तर म्हणतो आमचे महाविकास आघाडीपेक्षा या सर्व पक्षांनी याचा विचार केला पाहिजे की बाबा आपण कुठल्या दिशेने घेऊन चाललेलो आहोत. समाजव्यवस्था किंवा न्यायव्यवस्था ज्या पद्धतीने चाललेली आहे की बाबा तुम्ही आता हे अजून करू नका, त्या अजून करू नका, किंवा कुठलंही कोणतं एक जातंय पिटिशन दाखल करतंय आणि म्हणतंय की नाही बाबा आता याच्यापुढे व्हायला नाही पाहिजे. तर हे बघा, हा सगळा जो समूह जमलेला आहे तो एक लहान मुलीला न्याय मिळावा किंवा समाजातील ह्या घटकांना न्याय मिळावा यासाठी जमलेला आहे. कारण स्त्री आणि पुरुष ही दोनच महत्त्वाच्या जाती समाज व्यवस्थेमध्ये आहेत की ज्यांनी योग्य प्रकारे काम केलं पाहिजे आणि प्रत्येकाला एक वेळ सांभाळलं पाहिजे. आज महाविकास आघाडी कर्जत शहरातर्फे आम्ही आमच्या सर्व नेत्यांना मान ठेवून, सन्मान ठेवून आणि पोलीस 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 अधिकाऱ्यांना मान ठेवून, न्यायव्यवस्थेचा मान ठेवून आम्ही आज शांतपणे व्यवस्थितरित्या प्रोटेस्ट करत आहोत आणि त्यामुळे त्या पद्धतीने आम्ही महाविकास आघाडीतर्फे हा सर्व कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडलेला आहे. त्यामुळे धन्यवाद.
नागरिक मित्र, 12-13 ऑगस्टला आदर्श शाळा बदलापूर येथे दोन चिमुकल्या लहान मुलींच्या वरती अक्षय शिंदे नावाच्या एका 35 वर्षीय तरुणाने बलात्कार केला आणि त्यांची इज्जत घेतली. अशा दुष्कृत्याच्या विरुद्ध बदलापूर शहरातील समस्त नागरिक आणि रेल्वे प्रवासी यांनी जवळजवळ 12 तास रेल्वे अडवली. संपूर्ण महाराष्ट्रभर रागडोम उसळला. अशा प्रकारचं दुष्कृत्य या बदलापूर शाळेमध्ये घडलं गेलं, त्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केला जात आहे. त्या शाळेचे व्यवस्थापन हे भाजप कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाच्या हातामध्ये आहे. तेथील जी PSI आहे शुभदा शितोले शिंदे, यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या कारकिर्दीमध्ये, यांच्या आधिपत्याखाली ही शाळा आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याचं हे लक्षण आहे. त्याच्यामुळे मागणी वाढत गेली की अशा PSIला त्वरित निलंबित केलं गेलं पाहिजे, परंतु त्यांना निलंबित न करता मुंबई येथे त्यांना हलवण्यात आलेलं आहे. दुसरं, ह्या चिमुकल्या लहान मुलींचे वडील आणि आई वडील, आजोबा यांच्याकडे या मुलींनी तक्रार केली आणि वडील पालकवर्ग समस्त पोलीस स्टेशनला गेले असता जवळजवळ तक्रार घेतली गेली नाही. 12 तास त्यांना खोळंबलं, पब्लिक उठली आणि मग 20 ऑगस्टला त्याचा क्षोभ, जबरदस्त जनआंदोलन छेडलं गेलं. या अशा प्रकारच्या घटना पुणे, अकोला, कोलकाता, मुंबई, ठाणे इत्यादी परिसरामध्ये या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये घडल्या जात आहेत आणि ही कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली आहे. अशा दुर्घटना होऊ नयेत म्हणून याला संपूर्ण जबाबदार ही पोलीस यंत्रणा आणि संबंधित खात्याचे गृहमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस हे जबाबदार आहेत. त्यांनी त्वरित राजीनामा दिला पाहिजे अशी आम जनतेची मागणी आहे. आणि ह्या अशा प्रकारच्या दुष्कृत्याच्या बाबतीमध्ये फास्ट कोर्ट चाललं गेलं पाहिजे, शक्ती कायदा लावला गेला पाहिजे का जो शक्ती कायदा 21 दिवसामध्ये न्याय देतो आणि आरोपीला फाशीची शिक्षा सुनावतो, जन्मठेप, आजन्म कैद अशा प्रकारची शिक्षा शक्ती कायद्यामध्ये महिलांच्या लैंगिक अत्याचाराच्या बाबतीमध्ये केली गेली आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये आज सर्वसंमत हा कायदा पास झालेला आहे. आणि आता महाविकास आघाडीने 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदचा पुकारा केला होता, परंतु न्यायालयीन कोर्टाने सांगितलं बंद पुकारायचं नाही, तुम्ही आंदोलन करू शकता. मग महाराष्ट्र विकास आघाडीचे सर्वोच्च नेते शरदजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, आमचे पटोले साहेब हे यांनी घोषणा केली की आता आपण आंदोलन करायचं, काळ्यापट्टा लावायचा आणि निषेध नोंदवायचा की या कायद्याची, पोक्सा कायद्याची आणि या शक्ती कायद्याची अंमलबजावणी त्वरित झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी जनता ही महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली जनता ही आता जनआंदोलनासाठी तयार झाले आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालेले आहेत. हे सरकार खाली खेचलं गेलं पाहिजे अशी आमच्या जनतेची इच्छा आहे.
सर्वप्रथम बदलापूर येथे झालेल्या घटनेचा मी निषेध करतो शिवसेनेच्या वतीने आणि जे काही आज काळी फीत दाखवून आम्ही निषेध केलेला आहे त्याचा पूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीतर्फे निषेध करण्यात आलेला आहे. आणि जी काही घटना घडलेली आहे खूप भयंकर आणि वाईट घटना आहे. आम्ही आमच्या पक्षाकडून मागणी असेल की अशा नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा, फास्ट ट्रॅकवरती केस चालवून फाशीची शिक्षा अशा नराधमाला देण्यात यावी.